नाव आहे म्हणा श्रीरामाचे शिक्षण. आधी आपल्याला चालू करायचं ते श्रीराम. श्रीराम श्रीराम श्रीराम. एके दिवशी राजा दशरथाला त्याची चारी मुले बागेमध्ये धनुष्यबाण खेळताना दिसली. त्याच्या लक्षात आले की मुलांना आता शालेय शिक्षण द्यायला पाहिजे. मुलांना आता वेगवेगळ्या कला व शास्त्रे शिकायला पाहिजे. त्यांनी लगेच आपले मंत्री सुमंत यांना बोलवून राजपुत्रांना वशिष्ठ ऋषींच्या आश्रमात शिक्षणासाठी पाठवण्याची व्यवस्था करण्याचे आदेश दिले. श्रीरामाने विनम्रपणे आपले वडील सांगतील तसे आम्ही ऐकू असे उत्तर दिले. चारी राजपुत्रांच्या आयांची संमती घेतली गेली. मुलांपासून वेगळे राहण्याच्या नुसत्या कल्पनेनेच आयांना धक्का बसला होता. शरीरातून हृदय बाहेर काढून ठेवण्याइतके वेदनादायक होते ते. पण मुलांना शिक्षणासाठी पाठवण्या वाचून काही पर्यायच नव्हता. मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आणि राजघराण्याची परंपरा म्हणून ते आवश्यकच होते. एक कर्तव्य म्हणून आपल्या मुलांना वेगळे करण्याचे दुःख त्यांना सहन करणे भाग होते. दुसऱ्या दिवशी चारी राजपुत्रांना राजा दशरथ आणि त्याच्या राण्यांनी जड अंतःकरणाने निरोप दिला. राजपुत्रांनी त्यांची राजेशाही तलम वस्त्रे, अलंकार, आभूषणे काढून ठेवली. आश्रमात शिक्षणासाठी जाताना त्यांच्या अंगावर अत्यंत साधे कपडे होते. आता ते इतर विद्यार्थ्यांसारखे फक्त विद्यार्थी होते, राजपुत्र नव्हते. आश्रमात गुरु वशिष्ठांनी आश्रमाचे नियम त्यांना समजून सांगितले आणि मग त्यांना प्रवेश दिला. काही वर्षातच पवित्र ग्रंथ आणि शहाणपणा देणाऱ्या शिक्षणाचा त्यांचा अभ्यास पूर्ण झाला. वागावे कसे, जगावे कसे, हे तत्वज्ञान त्यांना शिकवण्यात आले.
ते राजधर्म शिकले. राज्य कसे चालवावे हे शिकले. गुण, सद्गुण कसे वाढवावे आणि अवगुण, दुर्गुण कसे टाळावे हे शिकले. सुसंस्कार, भारतीय संस्कृती म्हणजे काय हे शिकले. राजकारण, समाजकारण, व्यवस्थापन शिकले. चारी राजपुत्रांना शेवटच्या परीक्षेत अतिशय चांगले गुण मिळाले. गुरु वशिष्ठांनी राजपुत्रांचे मूळ शिक्षण संपूर्ण झाल्याचे राजाला कळवले. आता राजपुत्रांना शस्त्रास्त्र वापरण्याचे व युद्धशास्त्राचे प्रात्यक्षिक शिक्षण आवश्यक असल्याचेही कळवले. एका सुसज्ज सुंदर रथातून राजपुत्र अयोध्येत परत निघाले. जाताना विद्यार्थ्यांच्या साध्या वेशात गेलेले राजपुत्र परत आले तेव्हा राजवेशात आले होते. राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न यांच्या सौंदर्य आणि तेजाने सारा परिसर उजळून निघाला होता. चौघांनीही गुरु वशिष्ठ आणि आपले आई वडील यांना विनम्रपणे वाकून नमस्कार केला. त्यांचे आशीर्वाद घेतले. गुरु वशिष्ठांनी अत्यंत प्रेमाने आणि अभिमानाने मुलांच्या डोक्यावर हात ठेवून सांगितले, मुलांनो, तुम्हाला मिळालेल्या ज्ञानाचा वापर करून जगातलं अज्ञान आणि त्यामुळे आलेला अंधकार दूर करा. तुमच्या ज्ञानाच्या उजेडाने संपूर्ण जग उजळून टाका. आई वडिलांची व थोरा मोठ्यांची काळजी घ्या. आपुलकीने लोकांची सेवा करून सगळ्यांना सुखी करा. हाच आहे माझा शेवटचा धडा आणि आशीर्वाद. चारी राजपुत्रांनी एका सुरात सांगितले, जशी आपली आज्ञा गुरुजी. आश्रमातल्या वर्गमित्रांचा अतिशय प्रेमाने मिठी मारून दुःखी अंतःकरणाने राजपुत्रांनी निरोप घेतला. जसा रथ पुढे जाऊ लागला तसे आश्रमातले विद्यार्थी हात जोडून दोन्ही बाजूनी ओळीत उभे राहिले. सर्वांच्या डोळ्यात अश्रू होते. सगळ्यांना वाईट वाटत होते.
प्रभू रामचंद्र की, प्रभू रामचंद्र की.